नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपले स्वागत करतो. मित्रांनो, अपंगत्व हे अनेकांना अनेक बाबतीत येत असतं, परंतु सर्वात दुःखद अपंगत्व मला जे वाटतं ते म्हणजे दृष्टी नसणे, अंधत्व. इतकं सुंदर विश्व आहे, इतकं सुंदर जग आहे, इतके स सप्तरंग आहेत, काय काय नाही या विश्वामध्ये. हे सर्व पाहण्याला ज्यांना दृष्टी नाही ते दुरावतात, मुकतात. आणि म्हणून मला त्यांच्याबद्दल एक वेगळीच आत्मीयता म्हणा, सहानुभूती म्हणा ही वाटत असते. दृष्टी देणं हेही डोळसांचं काम आहे. म्हणजे आपण मरणोत्तर आपले नेत्रदान करणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून दृष्टीदान हे फार मोठं पवित्र कार्य आहे आणि ते सहज सोपं आहे, परंतु त्याबद्दलची जागृती हे अजून जनमानसामध्ये झालेली नाही. प्रत्येकाने जर आपले नेत्रदान केले मरणोत्तर तर अनेक अंधांना दृष्टी प्राप्त होऊ शकते. सिलोनमध्ये तर तो कायदाच आहे म्हणतात की प्र जो मरणोत्तर प्रत्येकाचे डोळे काढले जातात आणि सिलोनमधून डोळे बाहेर देशामध्ये, इतर देशांमध्ये पाठवले जातात. फार महत्त्वाचं हे काम आहे, परंतु आपल्याकडे अजूनही याबाबत जनजागृती नाही. आणि म्हणून या सुंदर विश्वापासून अनेकांना आपण दूर ठेवतो. हा जो सुंदर आनंद आहे, एक वेगळाच असा एक अनुभव आहे या सृष्टीचा दिसण्याचा, तो सगळ्यांनाच मिळाला पाहिजे असं मला वाटतं. मग या ठिकाणी एकदा काय झालं की माझ्यासमोर एक अंध मुलगी बसलेली होती प्रवासामध्ये. बराच वेळ मी तिच्याकडे बघत होतो आणि तिच्या डोळ्यात बघता बघता मला काही ओळी सुचल्या, त्या मी आपल्या पुढे आत्ता सादर करतो. एका अंध मुलीच्या डोळ्यात पाहू, तिच्या डोळ्यात पाहता मी थेट, <clears throat> तिच्या डोळ्यात पाहता मी थेट, झाली दृष्टी भेट ईश्वराची. तिच्या डोळ्यात पाहिल्यानंतर मला परमेश्वरच दिसले. तिच्या डोळ्यात पाहता मी थेट, झाली दृष्टी भेट ईश्वराची. मजला तो म्हणे नको बोलू अन्य, मजला तू म्हणे मजला तो म्हणे नको बोलू अन्य, काय केले पुण्य इतुके सांग. मजला तो म्हणे नको बोलू अन्य, काय केले पुण्य इतुके सांग. आजवर देवा केले खूप पाप. मी म्हणालो, आजवर देवा केले खूप पाप, होता मज शाप गत जन्माचा, होता मज शाप गत जन्माचा, आता दे उशाप.
मी त्याला मागणं करतोय, शाप दिलाय, आता एक उशाप तरी दे. आता दे उशाप इतुकेच दान, आता दे उशाप इतुकेच दान, माझे नेत्र दोन इथे यावे, माझे नेत्र दोन इथे यावे. म्हणता तथास्तु वाहिले मी डोळे, म्हणता तथास्तु वाहिले मी डोळे, आनंदाचे तळे भरुणी वाहे, आनंदाचे तळे भरुणी वाहे. मित्रांनो, कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दृष्टीदान करा, नेत्रदान करा आणि एक पवित्र कार्याला वाहून घ्या. नमस्कार.